साल 1990. गुजरातच्या सोमनाथहून एक रथ अयोध्येच्या दिशेनं निघाला. सुरुवातीला कुणीही मनावर न घेतलेली ही यात्रा भविष्यात देशाचं राजकारण बदलून टाकणार होती. हा रथ होता भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींचा आणि ती यात्रा होती राम मंदिरासाठी. सोमनाथहून पेटलेला हिंदुत्वाचा वणवा हा हा म्हणता म्हणता पूर्ण देशभरात पसरला आणि भाजप हा पक्ष पूर्ण देशाला माहीत झाला. बरं, फक्त माहीतच झाला नाही तर 1991च्या निवडणुकीत पक्षाला मोठं यश मिळालं. भाजपकडून दक्षिणेकडील राज्यांमध्ये अनेक उमेदवार निवडून आले आणि संसदेत काँग्रेसनंतर सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप समोर आला. पण हे सगळं ज्या रथयात्रेमुळे झालं ती होण्यामागं एक चेहरा होता. यात्रेचं नाव, तिचा मार्ग, रथ, रथाचं नाव, घोषणा या सगळ्या गोष्टी ठरवल्या होत्या एका माणसाने. या माणसाने साधा कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत मजल मारली होती, ती आपल्या मॅनेजमेंटच्या, संघटन कौशल्याच्या आणि वक्तृत्वाच्या जोरावर. दुसऱ्या पिढीचा नेता असूनही पहिल्या फळीत बसायचा. वाजपेयी राम तर तो लखन असायचा. जेव्हाही भाजपच्या पंतप्रधान पदाच्या पुढच्या चेहऱ्याबद्दल बोललं जायचं तेव्हा त्याचं नाव हमखास यायचं. बाळासाहेब ठाकरेंशी वाटाघाटी करायला ज्यावेळी कोणीही पुढे येत नसायचं तेव्हा त्यांनाही आपल्या वाणीतून आकर्षित करणारा आणि आजही शिंदे फडणवीसांच्या रूपात महायुती म्हणून एकत्र असलेल्या भाजप शिवसेनेच्या युतीचा तो प्रणेताच होता. आता एवढं सगळं बोलल्यानंतर तुम्हाला त्या नेत्याचं नाव कळलंच असेल. बरं, नसेल कळलं तरी सांगतो, ते नेते होते प्रमोद व्यंकटेश महाजन. नेगोशिएशन किंग म्हणून ओळखल्या जाणारे प्रमोद महाजन हे कमी वयात एवढा प्रभाव असणारे त्या काळचे एकमेव नेते होते. त्यांच्या आजूबाजूला प्रसिद्धी आणि प्रतिष्ठेचं वलय होतं. ते कोणत्याही माणसावर आपल्या बोलण्यातून प्रभाव टाकायचे आणि नंतर तो माणूस महाजनांचाच होऊन जायचा. पण प्रमोद महाजनांना ही किमया आपल्या लहान भावाच्या बाबतीत साधता आली नाही. का? कारण त्यांच्या मृत्यूचं कारण त्यांचाच धाकटा भाऊ प्रवीण महाजन बनला होता. 22 एप्रिल 2006ला सकाळी 7:45 वाजता प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजनांवर 3 गोळ्या झाडल्या. नंतर 13 दिवस मृत्यूंशी झुंज देत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि जगाला जिंकणारा नेता घरातच हरला असं बोललं जाऊ लागलं. आज प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजन, प्रकाश महाजन, पूनम महाजन यांच्यात वारसदारांच्या प्रश्नांवरून तुफान आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्याच संदर्भातून हे प्रकरण 19 वर्षानंतर चर्चेत आले. आज आपण प्रमोद महाजनांची हत्या नेमकी कशी झाली, काय असा ट्रिगर होता की प्रवीण महाजनांनी एका क्षणातच होत्याचं नव्हतं करून टाकलं, हेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh.
बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईला राहणारे प्रमोद महाजन 21 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. घरात प्रकाश महाजन यांच्यानंतर मोठे असलेल्या प्रमोद यांनी आपल्या भावंडांना मोठ्या लाडात वाढवलं. सगळ्यांची लग्न लावून दिली, त्यांच्या नोकरीचा प्रश्नही मिटवला. सगळ्यांचं व्यवस्थित सुरू होतं, पण धाकटा भाऊ प्रवीण नेहमीच नाराज असायचा. मला घरात मान दिला जात नाही, मला आर्थिक अडचणीत मदत दिली जात नाही, ही त्यांची नेहमीचीच ओरड असायची. प्रमोद महाजन त्यांना नेहमी समजावून सांगायचे, पण प्रवीण ऐकायला तयार नसायचे. मग अशातच आला 15 एप्रिल 2006चा दिवस. महाजन पक्षाच्या कामात होते आणि तेवढ्यात त्यांना प्रवीण महाजन यांचा फोन आला. फोनवर नेहमीच्या अडचणी ऐकल्याने प्रमोद महाजन चिडले आणि त्यांनी फोन ठेवून दिला. फोन ठेवताच काही वेळानं त्यांना प्रवीण महाजन यांनी एक मेसेज केला. त्यात लिहिलं होतं, अब याचना नहीं रण होगा, जीवन विजय के साथ या फिर मरण होगा. हा मेसेज महाजनांनी इग्नोर केला, पण हे त्यांच्या मृत्यूचं सूचक विधान होतं. नंतर दिवस आला 22 एप्रिल 2006चा. शनिवारचा दिवस होता. काही विशेष ठरलं नव्हतं, पण आपल्या पूर्णा गोदावरी ह्या बिल्डिंगच्या 2 बिल्डिंग सोडून राहणाऱ्या आपल्या मुलींसोबत म्हणजेच पूनम महाजन यांच्यासोबत ते व्यायाम करायला जायचे. त्यांनी 7:15 पूनम यांना फोन केला, पण पूनम झोपेत असल्याने बाबा अजून 15 मिनिटं झोपते असं सांगून पूनम यांनी फोन ठेवला. आता अजून 15 मिनिटं काय करावं म्हणून त्यांनी एका हातात न्यूजपेपर आणि दुसऱ्या हातात चहाचा कप घेऊन घरातला हॉल गाठला. तिथं अगोदरच टीव्हीवर बातम्या सुरू होत्या. महाजन पेपर वाचत व्यस्त होते आणि तेवढ्यातच ठीक 7:30 घराची बेल वाजली. आवाज येताच रेखा महाजन यांनी दरवाजा उघडला. त्यांना दारात जीन्स आणि टी शर्ट घालून आलेला त्यांचा दीर प्रवीण दिसला. सहसा घरी न येणाऱ्या प्रवीणला पाहून रेखा यांना संकोच वाटला, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि प्रवीणला आत घेतलं आणि त्या किचनमध्ये गेल्या. प्रवीण आत आला आणि महाजन यांच्या शेजारी असलेल्या सिंगल सोफ्यावर बसला. महाजन यांनी प्रवीणला पाहून विचारलं की तू इथं कसा? त्यावर प्रवीणने नेहमीचा कित्ता गिरवायला सुरुवात केली. महाजन यांना त्या गोष्टीचा राग आला आणि ते प्रवीणला जरा धास्ती दाखवत बोलू लागले आणि तेवढ्यातच बरोबर 7:40 प्रवीण सोफ्यावरून उठला आणि सोबत आणलेली बेल्जियम बनावटीची FN Herstal या कंपनीने बनवलेली 32 बोअरची पिस्तूल काढून प्रमोद महाजनांवर रोखून धरली आणि क्षणाचाही विलंब न करता एकामागून एक अशा 3 गोळ्या त्यांच्यावर झाडल्या. चौथी गोळी झाडताच बंदूक जाम झाली म्हणून तो थांबला, नाहीतर प्रवीण बंदुकीत असलेल्या पूर्ण 9 गोळ्या प्रमोद महाजनांवर झाडणार होता. गोळ्यांचा आवाज ऐकून रेखा महाजन बाहेर आल्या. महाजनांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहून त्या हादरल्या. त्यांनी प्रवीणला धक्का देत बाजूला केलं आणि विचारलं की तू हे का केलंस? त्यावर प्रवीण म्हणाला की तुम्ही माझं ऐकलं नाही, आता भोगा. एवढं बोलून प्रवीण घरातून निघून गेला. जखमी अवस्थेत पण शुद्धीवर असलेल्या महाजनांनी पत्नी रेखाला गोपीनाथ मुंडेंना बोलवून आणायला सांगितलं.
त्याच बिल्डिंगमध्ये खालच्याच मजल्यावर राहणारे प्रमोद महाजनांचे मेहुणे आणि अगदी जवळचे मित्र, पक्षातील सहकारी गोपीनाथ मुंडे धावतच वर आले. त्यांनी लगेच महाजनांना लीलावती रुग्णालयात नेण्याचं ठरवलं, पण महाजनांनीच त्यांना लीलावती लांब आहे, तुम्ही मला हिंदुजाला न्या असं सांगितलं. तोपर्यंत महाजन यांचे जावई आनंदराव त्यांची स्कोडा गाडी घेऊन पूर्णाच्या म्हणजेच महाजनांच्या बिल्डिंग खाली येऊन पोहोचले. महाजन यांना 13व्या मजल्यावरून लिफ्टमधून खाली आणलं गेलं आणि आनंदराव यांच्या स्कोडा गाडीतून हिंदुजा हॉस्पिटलला नेण्यात आलं. निघतानाच एमर्जन्सीसाठी तयारी करून ठेवण्याचं सांगितल्याने डॉक्टर्स तयारीतच होते. महाजन यांची गाडी ठीक 8:30 वाजता हिंदुजा हॉस्पिटलला पोहोचली. डॉक्टरांच्या एका टीमने लगेच महाजनांवर ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. त्याही परिस्थितीत महाजन यांनी माझा रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे हे डॉक्टरांना सांगितलं. गोळ्या ज्यावेळी चालल्या त्यावेळी महाजन बसलेले असल्याने तीनही गोळ्या बाहेर न निघता त्यांच्या पोटातच अडकल्या. त्यांच्या लिव्हर, किडनी आणि आतड्यांना गंभीर दुखापती झाल्या होत्या. मल्टिपल ऑर्गन डॅमेज होऊन अंतर्गत रक्तस्राव सुरूच होता. डॉक्टरांच्या एका टीमने आधी त्यांच्या लिव्हरवर शस्त्रक्रिया केली, पण तरीही रक्तस्राव सुरूच होता. त्यांना बाटल्यांतून रक्त देणं सुरूच होतं. मग लंडनहून liver transplant specialist doctor Mohammed Rela यांना बोलवण्यात आलं. त्यांनी ही शस्त्रक्रिया केली, पण परिणाम होत नव्हता. महाजन अधूनमधून शुद्धीवर यायचे, पण काहीच वेळात परत बेशुद्ध व्हायचे. पण एकदा शुद्धीवर आल्यावर त्यांनी गोपीनाथ मुंडेंना जवळ घेऊन विचारलं की मी असं काय केलं होतं की ज्यामुळे प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या. हे ऐकून गोपीनाथ मुंडेंचं मन हेलावलं, पण ते काही बोलण्याच्या आधीच महाजन परत बेशुद्ध झाले. त्यांच्यावर उपचार सुरूच होते. त्यांना डायलिसिसवर ठेवण्यात आलं. पण अखेर 13व्या दिवशी प्रमोद महाजन यांच्या शरीराने उपचारांना प्रतिसाद देणं बंद केलं आणि 3 मे 2006ला संध्याकाळी 4:10 प्रमोद महाजन यांची प्राणज्योत मालवली. भाजपसहित देशभरातल्या विविध राजकीय पक्षांनी, देशभरातल्या मोठ्या नेत्यांनी आणि सामान्य लोकांनी महाजनांना श्रद्धांजली अर्पण केली. इकडं 22 एप्रिलला महाजनांवर गोळ्या झाडल्यानंतर प्रवीण महाजन शांतपणे पूर्ण बिल्डिंग पायऱ्यांनी उतरत खाली गेले. सोबत आणलेली हिरव्या रंगाची स्विफ्ट गाडी पार्किंगमध्येच सोडून पायी चालत जवळच्याच ट्रॅफिक पोलीसच्या चौकीवर गेले आणि मी माझा भाऊ प्रमोद महाजनवर गोळ्या झाडल्या आहेत, मी सरेंडर करायला आलोय असं त्यांनी उपस्थित असलेल्या पोलिसांना सांगितलं. त्यांचे हे शब्द ऐकून रात्री नाईट शिफ्ट केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची झोपच उडाली. त्यांनी प्रवीणला वरळी पोलीस ठाण्यात जायला सांगितलं. प्रवीणही त्याच शांततेत टॅक्सी करून ठीक 8:30 वाजता वरळी पोलीस ठाण्यात गेला आणि त्यांनी सगळी हकीकत सब इन्स्पेक्टर जयकुमार शंकर यांना सांगितली. हे ऐकून पोलिसांनी लगेच प्रवीणला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर खुनाच्या प्रयत्नाच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला. पण 3 मे 2006 रोजी प्रमोद महाजन यांचं निधन झाल्यावर प्रवीणवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि प्रकरण कोर्टात पोहोचलं.
स्वतः आत्मसमर्पण केल्याने आणि गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर 18 डिसेंबर 2007ला मुंबई सेशन्स कोर्टाने प्रवीणला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याला नाशिक जेलमध्ये पाठवण्यात आलं. पुढं पत्नी सारंगी महाजन यांची तब्येत बिघडल्याने त्यांना भेटण्यासाठी 27 नोव्हेंबर 2009ला प्रवीणला 14 दिवसांची फर्लोची रजा देण्यात आली. ही रजा 11 डिसेंबरला संपणार होती, पण त्याच दिवशी प्रवीणला डोकेदुखी आणि ब्लड प्रेशरचा त्रास होऊ लागल्याने त्याला ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि तिथंच प्रवीणला ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला आणि तो कोमात गेला. नंतर पुढील 2-3 महिने प्रवीण कोमातच होता आणि अखेर 3 मार्च 2010ला उपचारादरम्यान प्रवीणचा मृत्यू झाला आणि त्यानंतर प्रमोद महाजन हत्या केस कायमची बंद झाली. महाजनांवर गोळीबार झाला आणि तो त्यांच्याच भावाने केला हे सगळ्यांना कळलं होतं, पण प्रवीणने असं का केलं हे कुणालाच कळालं नव्हतं. न्यायालयात हत्येचं कारण विचारलं असता प्रवीण दरवेळी वेगवेगळी कारणं द्यायचा. कधी म्हणायचा की दादा मला सोडून सगळ्यांनाच मोठं करत होता, तर कधी हे अचानक झालं असं सांगायचं. तर रेखा महाजन यांच्या जबाबानुसार प्रवीणने प्रमोद महाजन यांच्याकडं 1 कोटी रुपयांची मागणी केली होती, पण ते महाजनांनी दिले नसल्यानं प्रवीणने हे कृत्य केलं. प्रवीणने तुरुंगात असताना लिहिलेल्या माय अल्बम ह्या पुस्तकात प्रमोद महाजनांवर 2 मुख्य आरोप केलेत. एक म्हणजे प्रमोद महाजन पार्टी फंडात अफरातफरी करायचे म्हणून मी नाराज होतो आणि दुसरं म्हणजे इंडियन एक्सप्रेसमध्ये काम करणारी पत्रकार शिवानी भटनागर हिच्याशी प्रमोद महाजनांचे अनैतिक संबंध होते आणि त्यातूनच त्यांना एक मुलगाही होता. या सगळ्या गोष्टी वहिनी रेखा महाजन यांनाही माहीत होत्या, पण नंतर महाजनांनीच जानेवारी 1999मध्ये तिची हत्या घडवून आणली. या गोष्टीचाही मला राग आला होता असं त्यानं या पुस्तकात सांगितलं होतं. पण हे सगळे आरोप प्रमोद महाजन यांच्या परिवाराने फेटाळून लावले आणि ते कधी सिद्धही झाले नाहीत. काही महिन्यांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत पूनम महाजन म्हणाल्या होत्या, प्रमोद महाजन यांच्यावर झाडलेली गोळी फक्त एका माणसाच्या रागाची, मत्सराची नव्हती, कारण त्या गोळीचे पैसेसुद्धा माझ्या वडिलांनीच दिले होते. पैसे इतके होते की तुम्ही कोर्ट केसही लढू शकत होता, तुम्ही आयुष्यही घालवू शकत होता, पण ती गोळी एका माणसाच्या रागाची आणि मत्सराची नव्हती. मी नेहमी म्हणते की त्यामागे मोठं षडयंत्र होतं. आज, उद्या किंवा परवा कधीतरी कळेल हे षडयंत्र काय होतं, त्यामधून कळेल हे काय झालं. दोन भावांमध्ये भांडण काहीच नव्हतं. जेव्हा एक देतो आणि दुसरा घेतो त्यात भांडण कधीच होत नसतं. मला परत या गोष्टीवर जास्त बोलायचं नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगते, यामागे फार मोठं षडयंत्र आहे. त्यांच्या वक्तव्याचा रोख सारंगी महाजन यांच्याकडे असल्याचं बोललं जातं. तर प्रकाश महाजन यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलंय की ज्या माणसाने प्रवीणला पैसे मागायला लावले होते तो माणूस अजूनही जिवंत आहे. त्यावरून आता प्रकाश महाजन आणि सारंगी महाजन दररोज एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. एवढे सगळे वेगवेगळे आरोप आणि अंदाज पाहून एकंदरीतच काय की प्रमोद महाजन यांच्या हत्येचं खरं कारण अजूनही कुणालाच माहिती नाही.
प्रवीणलाही त्याच्या उरलेल्या आयुष्यात आपण आपल्या बापासारख्या असलेल्या भावाला मारलं या गोष्टीची खंत नव्हती. पण नेमकं प्रमोद महाजन यांच्या हत्येमागचं कारण काय? पैसा, प्रॉपर्टी, अनैतिक संबंध की दुसरं काही? हे जरी आज माहिती नसलं तरी एवढं मात्र नक्की की प्रमोद महाजन जर आज जिवंत असते तर देशाच्या राजकारणाचं चित्र हे वेगळंच असतं. त्यांची हत्या व्हायला नको होती, पण नियतीपुढं कुणाचंच काहीच चालत नाही. असो, प्रमोद महाजनांच्या हत्येबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कार्यारंभवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.